वैयक्तिक, कौटुंबिक किंवा व्यापक स्तरांवर समाजसेवेची आत्यंतिकता आणि समज ही सेवाकार्याची सुबत्ता असलेल्या घरात मालवणच्या सेवाव्रती सौ. शिल्पा यतीन खोत यांचा जन्म. त्यांच्या पोलीस सेवेत असलेल्या वडिलांनी नेहमीच स्वतः परिवार व आपले कम्फर्ट झोन सोडून बाहेरच्या व्यक्ती आणि सामाजिक घटकांचा परिचय घ्यायची नकळत शिकवण दिली. सौ. शिल्पा यांच्यात वडिलांच्या विविध ठिकाणच्या बदल्यांमुळे त्यांच्यातील शोधक वृत्तीला विविध पटलांवर निहाळायची एक वेगळी समज नकळत विकसित झाली. छात्रावस्थेत शाळा व महाविद्यालय ही त्यांना नोकरी, व्यवसाय यांच्या तयारीसोबतच त्या पलीकडेही काहीतरी शिकवू पाहत आहेत असं वाटायचं. पण प्रत्यक्षात ते वाटणं आणि एक नवयुवती म्हणून नोकरी, व्यवसायातील करिअरसुद्धा अत्यावश्यक आहेच असा सारासार विचारही त्यांना करता येत होता. सावंतवाडी, पुणे वगैरे विद्येच्या आणि सांस्कृतिक विविधतेच्या शहरांमध्ये त्यांचे शिक्षण झाले. छात्रदशेत एन सी सी व एन एस एस सारख्या शिस्तीमध्ये त्यांनी कमांडिंग जबाबदारी हाताळली. त्यामुळे युवती अवस्थेत त्यांना माझंच बरोबर आहे यापेक्षा अमुक एका मुद्द्याबाबत प्रत्येक व्यक्तीचे मत हे भिन्न असू शकतं आणि त्यातील सुवर्णमध्य साधत आपण एकत्रितपणे व्यापक काहीही करू शकतो अशी जाणीव झाली. भूगोल विषयात एम ए, शालेय स्तरावरील विविध परीक्षा यासोबत त्यांनी डिप्लोमा इन एव्हिएशन हॉस्पिटॅलिटी हा कोर्स केला. दरम्यान सावंतवाडीतील लाकडी खेळणी याविषयी त्यांचा प्रबंध आजही मुंबई आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध महाविद्यालयीन वाचनालयांमध्ये वाचनासाठी उपलब्ध आहे. Hotel Oberoi, I T C Grand Maratha अशा आंतरराष्ट्रीय आस्थापनांमध्ये त्यांनी प्रशिक्षण व प्रत्यक्ष कामही केले. गोवा राज्यात व्यावसायिक हवाई सेवेमध्ये त्या रुजू झाल्या आणि तिथेसुद्धा संबंधित टीमचे त्यांनी अगदी अल्पावधीतच कमांडिंग केले. तिथेच त्यांच्यातील लीडरशिप मटेरियलला सांघिक मेहनतीने व व्यावसायिकपणे कार्यपूर्तता कशी करावी याचा पाठ शिकता आला. मालवणचे सक्रिय राजकीय नेतृत्व श्री यतीन खोत यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्यांना समाजकारण आणि राजकारण अशा दोन्ही पातळ्यांवर सक्रियता राखायची इच्छा होऊ लागली. परंतु स्वतः एखाद्या क्षेत्रात शून्यापासून शिकल्याशिवाय मार्गक्रमण न करता त्या पती यतीन यांच्यासोबत समाजकारणात नेमकी प्राधान्याने कशाची आवश्यकता असते यावर स्वयं अध्ययन करून कृती करू लागल्या. सेवाव्रती असण्याला मनापासून नियमिततेचीही गरज आहे हे त्यांनी जाणलं आणि शिल्पा नेहमी सांगतात की कन्या तनिष्का, मुलगा स्वराज्य यांच्या जन्मानंतरच्या जटिल आरोग्य समस्यांनाही तोंड देत त्यांनी स्वतःला समाजासाठी सदैव स्विच ऑन ठेवायचा निर्धार केलाय. आपल्या प्रयत्नांचा उद्देश जर सामाजिक भल्याचा असेल तर ईश्वर मॅजिक घडवून आणतोच, असं त्या सांगतात. शिक्षण, आरोग्य, क्रीडा, उद्योग, व्यवसाय अशा सर्व क्षेत्रात वावरत असताना त्यांनी स्वतःतील युवतीला बंदिस्त केलेले नाही. रक्तदान, पर्यावरण वगैरेही क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. सौ. शिल्पा सांगतात की आपल्या कृतीचा मुद्दा बनवणे किंवा बाऊ करून कुरवाळत बसणे यात फार वेळ आणि श्रम जातात. त्यापेक्षा मागे पडलेले क्षणांचे दरवाजे हे श्री सद्गुरू इच्छा समजून आणि आपल्या जन्मभूमीला वंदन करून पुढे चालत राहिलं तर क्षणोक्षणी आपलं नवीन आभाळ आकाराला येताना आपण अनुभवू शकतो. आजही आपल्या अनेक क्षमतांना आपण सामाजिक स्तरावर सिद्ध करण्यासाठी नव्हे तर त्या क्षमता उपयुक्त ठरण्यासाठी सदैव विद्यार्थीच आहोत. सौ. शिल्पा त्यांची कृतज्ञता व्यक्त करताना सांगतात की समाजकार्यामुळे एकाच जन्मात अनेक आभाळं आकाराला आलेली बघणे हे भाग्य आपल्याला मिळालं ते केवळ माता जिजाई आणि छत्रपती शिवबा यांच्यामुळेच. सेवाव्रती सौ. शिल्पा यतीन खोत यांचे विविध आभाळ आकारणी संकल्प सिद्धीस जावोत अशाच वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.